बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी करत शिवसेनेच्या वतीनं पाटणे फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केलं. रस्त्याची दयनीय अवस्था, अपघातांची मालिका आणि प्रशासनाची उदासीनता या विरोधात शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. आंदोलनकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांना निवेदन दिलं. बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी करत शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. वर्षभरात रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना सैल सोडणार नाही. चंदगड तालुक्याच्या बाबतीत प्रशासन एवढं उदासीन का, असा सवाल शिंत्रे यांनी उपस्थित केला. चंदगड तालुक्यातील रस्त्यांची चाळण झाली असून यापुढे अपघात झाल्यास शिवसेना रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करेल असा इशारा दिला. तर चंदगड तालुक्यात आठवड्याला एक अपघात होत असून लोक मृत्युमुखी पडत असल्यानं रस्ता रुंदीकरण होऊन संभाव्य जीवितहानी टाळणं गरजेचं आहे, असं चंदगड विधानसभा प्रमुख राजू रेडेकर म्हणाले. ॲडव्होकेट संतोष मळवीकर, शिवसेनेचे विष्णू गावडे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, राजू रेडेकर यांची भाषणं झाली. रास्ता रोकोमुळे रस्त्यावर दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी अवधूत पाटील, किरण नागुर्डेकर, उदय मंडलिक, महेश पाटील, भरमू बिरजे, कार्तिक सुतार, दयानंद रेडेकर, अशोक पाटील, अनिल फडके, अवधूत भुजबळ, बाबू चौगले, श्रीधर भाटे, कल्पेश पाटील, तुकाराम पाटील उपस्थित होते.